नमस्कार. सर्वप्रथम आपणास व आपल्या परिवारास अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय नाही, ज्याचा विनाश नाही आणि जे नष्ट होऊ शकत नाही अशी अक्षय ऊर्जा. मग अशी अक्षय ऊर्जा कोणती? तर ती आहे या जीवसृष्टीचं संचालन करणारी. मित्रांनो, आपले प्रत्येक सण उत्सव हे निसर्गाशी नातं सांगणारे आहेत. निसर्गाच्या तत्वाला, निसर्गाच्या अध्यात्माला आणि निसर्गाच्या न संपणाऱ्या अस्तित्वाला धरून आहेत. आणि म्हणून या अक्षय तृतीयामध्ये सुद्धा अक्षय हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. अक्षय तृतीयेला आपण आपल्या पितरांची पूजा करतो, आपण आपल्या पितरांचं, पूर्वजांचं स्मरण करतो, आपण आपल्या जीवलगांच्या प्रती असलेला जीवभाव, स्नेहभाव या निमित्ताने आठवत असतो. आणि म्हणून या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पितर हे आपल्याला भेटण्यासाठी येतात आणि ते आल्यानंतर ज्या व्यक्तीच्या रूपाने ज्याला आपण पितर ठेवला आहे त्याचे आपण पायधुनी करतो, त्याचे आपण पाय धुतो आणि त्याला गोडधोड जेवायला करतो. मित्रांनो, अशा या कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या सणाच्या निमित्ताने आपण एक संकल्प करूया. आपल्या पितरांच्या, पूर्वजनांच्या, स्नेहीजनांच्या, आप्तजनांच्या स्मृतिप्रित्यर्थ या निमित्ताने एक झाड लावू किंवा निसर्ग संवर्धनासाठी आपण काहीतरी दान करू आणि आपला सेवाभाव समर्पित करू. हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्माला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. जीवाची जीवित्वाची भ्रमंती ही 84 लाख कोटी योनीतून होते तेव्हा मनुष्याचा जन्म लाभतो अशी एक धारणा आहे. आता हे 84 कोटी जे जीव आहेत, जे या निसर्गातील, या सृष्टीतील वेगवेगळे जीव आहेत, त्या जीवामध्ये आपले पितर, आपले पूर्वज, आपले आप्तजन नक्कीच भ्रमण करीत असतील, अवतरले असतील किंवा त्यांनी तो देह धारण केलेला असेल. मग त्यामध्ये वृक्ष असतील, वेली असतील, फळं असतील, फुलं असतील, पक्षी असतील, प्राणी असतील, असे असंख्य जीव. कदाचित त्या जीवामध्ये आपल्या अवतीभोवती आपले हे पूर्वज जन्म घेऊन आलेले सुद्धा असतील. आणि मग हे सगळे जीव जे आहे, जीवसृष्टी जी आहे ती आपली स्वकीय आहे, ती आपल्या जीवाभावाची आहे. आणि त्या जीवाभावाच्या सृष्टीसाठी, जीवाभावाच्या जीवित्वासाठी जर खरी अक्षय तृतीया आपल्याला साजरी करायची असेल आणि आपला भाव, अंतर्भाव त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर त्यांच्यासाठी या अक्षय तृतीयाला आपण निसर्ग संवर्धनासाठी, जीवसृष्टीच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या पूजनासाठी, त्यांच्याप्रती अंतर्भाव व्यक्त करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करणं नक्कीच गरजेचं आहे. आणि या निमित्ताने आपण तो संकल्प करूयात. ज्यांना शक्य असेल त्यांनी जो पितर आपल्याकडे जेवणासाठी येणार आहे आणि ज्याला आपण निमंत्रित केलेलं आहे त्याची पायधुनी करीत असताना या जीवसृष्टीसाठी काहीतरी दान समर्पित करावं आणि ते दिलेलं दान एकतर स्वतः पाऊस पडल्यानंतर त्यातून वृक्षारोपण करावं, प्राण्यांसाठी काही करता आलं तर त्याच्यासाठी काही करावं आणि काहीच शक्य नाही झालं तर ती दान केलेली रक्कम पर्यावरणाचं, निसर्ग संवर्धनाचं काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना ती समर्पित करावी. हा संकल्प, हा उपक्रम या निमित्ताने सुचला आणि तो आपल्यापर्यंत पोहोचावा असं वाटलं म्हणून हा संवाद आपल्याशी करता आला. विचार आणि संकल्प आपल्याला आवडला तर नक्कीच आपल्या 10 मित्रापर्यंत, आपल्या 10 नातेवाईकापर्यंत पोहोचवावा ही या निमित्ताने विनंती. धन्यवाद.